साजमभाई.
बोल ना.
अरे ते नवीन पिक्चर पाहायचे आहेत, पण ते कसं मागवायचं रे?
अरे यूट्यूबला जायचं, इकडे दाखव. अरे यूट्यूबला जायचं आणि डायरेक्ट सांगायचं नवीन पिक्चर, नवीन दोन हजार पंचवीस, नवीन नवीन.
मग येतं काय?
लगेच येत आहे, पाय ना तू कोणचं पाहायचं तुला पिक्चर ते सांगायच्यात. तिकडं पाय असं साऊंड आहे.
अरे मी मोबाईल नाही आणि समोर झाला सांग, तू सांगायचा.
अरे अरे भाऊ, त्या पिक्चर सोड, नाही येत ना एखादी स्टोरी सांग ना तुझी मस्त चांगली शाळेतली मस्त.
एक स्टोरी आहे बरं का.
आणि सांग चल.
आजपर्यंत मी कोणाच नाही सांगेल, पण तुला सांगतो बरं का.
विषय का भाऊ, बोल ना.
डायरेक्ट माझी स्टोरी आहे रिअल. म्हणजे मी ना चौथीला होतो तेवढेच ना आम्ही तिघंजण मित्र होतो असा.
हां, चौथीला.
अरे फुल ना शाळेत कटाळा मोकार असा, म्हणजे सा- वर्गात बसूचे पण नाही वाटत रे, नुसता इकडे रानात हिंडायलं. तर एक दिवस पिल्यान झाला बरं का. अहो ना.
बाहेर जायचा फिरायला डायरेक्ट शाळेतून पळून का?
हा. मग ना हा, पळून पळून जायचा.
लय मज्जा.
मग ना काय केला,
मग
पिल्यान झाला आमचा तिघांचा आहे बरं का, पण भ्यांचो ते दोघं एकच गावातलं ना, त्यांचा असा पिल्यान काय इला टाकून जायचा.
हा तुला.
हा. मग ना काय झाला माहीत आहे का?
हा
मला त्यांची टँकरवर पाण्या नाही घालवला.
हा
तू व जाय, उन्हू आहे ना, पाणी व घेऊन ये, परत रस्त्यात ताण बीन लागली तर. मी गेलो पाण्या नाहीलं मस्तपैकी, मग खुश ना, म्हणून आता पळून चाललोय.
या मज्जा.
त्या आईला टँकरवरून पाणी बिणी घेऊन वर्गापाशी आलो तर ते दो दोघंही गायब.
डायरेक्ट फरार दोघे मग रे?
हा. मग काय करतो, इकडे तिकडे पाहला नाही भेटत, वर्गात जाऊन बसलो.
हा
नंतर काय हाफिसमधून एक पोशेला घालवला ना सरांशी बोलवायला मला.
हा
गेलो, बोलवला, गेलो बरं काय झाला म्हटलं. सर काय मला सांगतच,
हा
तेव्हा तुझं व दोन जोडीदार व कुठं गेलं?
मग काय केलं तू?
तुझं व दोन जोडीदार व कुठं गेलं? आईला त्याला मी सांगला मला नाही माहीत म्हण, जर मी खराब बोलतो तर हाणतं ना मलाही सर.
मग तुला माहीत होता का नाही?
अरे मला माहीत नाही ते कुठं गेलं, पण सर मला विचारत.
मग तू काय सांगितलं?
म्हण मला म्हण नाही माहीत. हे इकडून असा चावणीचे मारला.
अरे बा, मग रे?
अरे मी सांगला नाही माहीत तरी हाणला मला. अन खरी खरी व सांग, आता माहीतच नाही तर मी कसा काय सांगू, सांग बरं.
आणि मग
मग काय पाठवून दिला. मस्त पैकी वर्गात जाऊन बसलो. चायला कोण भ्यांचोत होता त्यांनी परत जाऊन सांगला सरांना, हाय व त्यांचे मागं आवरला आता. अरे बाप,
मग परत जोडलं काय सरांनी?
डायरेक्ट ना बोलवला ऑफिसमध्ये, परत उभा केला, काहीच नाही विचारला.
हा
आणि आमचे वर्ग मास्तरला बोलवला. हो सर आलं, काही नाही विचारला नाही, डायरेक्ट खाना बी लागलं.
हा न काहीच विचारलं नाही कुठं चालय कुठं गेलाय.
अहं डायरेक्ट खाना बी लागलं.
बरोबर. मग रे अजून
नंतर मग हाणला बिनला. नंतर मग सरांना विचारत, सर काय होई पोराने काय केला? याच्या मायला हाणून बिनून घेतला. नंतर विचारत हे पोराने हो काय केला?
नंतर विचारत काय केला.
अरे बाप. मग नंतर सरांनी सांगला, ते दोघं जण गेले ना तुमच्या वर्गातलं पळून,
हा त्यांच्या मागा
त्यांचे मग हा आवरला आता.
मग अजून मारला काय तुला?
काय मग दोघांशी हाणला ना शायला.
बेकार रे बेकार.
अरे मी पळून नाही जाईल तरी मला हाणला, पळून होतो जाईल तरी मला हाणला. आणि ते दुसऱ्या दिवशी आलं, डायरेक्ट ना घरी पाठवलं, पालकांना घेऊन या.
हा आणि मग
ते पालकांना घेऊन आलं, फक्त त्यांकडून सही के घेतले आणि मला डायरेक्ट हां अरे मला डायरेक्ट हाणला, मी काहीच नाही करेल, फक्त त्यांच्या मागं आवरलो तू.
आणि त्यांना मा त्यांना मारलं नाही मग?
आईला
मग तू जायला लागत होता, मग तुला मारला नसता. हा
अरे ना मोकार ना आईलाच आता त्यांचे पाय मी मार खाला. आणि आता काही नाही, आता फोन पण नाही करत. एक जण गाडीवर बायको घेऊन हिंडतो आणि दुसऱ्याला लगीन झालाय तीन पोशाख घेऊन हिंडतो, आणि मला फोन पण आता करत.
लायक विसरून गेले. अरे बाप,
त्याच्यामुळं मित्रांनो असा कोणावर विश्वास नाही लगेच ठेवायचा शाळेत.
मारकाव गाले ते.
अरे बिरा मित्र पण बेकार मार खावडतच, बेकार काम आहे. अन अन तुम्हाला स्टोरी आवडली असेल तर लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करजास. लवकर लवकर नवीन रिअल स्टोरी आहे बरं का माझी. मोकार हाणला आता मास्तरीच्या आईला आता ते दोघां पाय बरं का, त्यांची नावा तर मी नाही सांग, फार बेकार.
रिअल स्टोरी अरे भाऊची. पण ते व्हिडिओ पाहतील मग त्यांना बरोबर कळल.
अरे बाप, लाईक कमेंट नक्की करजास.
ओके.